आणि एक बहीण होती. अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडे जरी अठरा वीस एकर शेती असली तरी त्या शेतीचं उत्पादन आम्हाला पुरत नाही होतं. दाजी दाजी आमचे खूप कंटाळले होते. कधी कधी तो जनता एवढा परेशान करून टाकत होता का दाजीले चालणं पण मुश्किल होत होतं. त्यांना म्हटलं का पाहून टाकीन, दाजी पंधरा पंधरा दिवस बाजूवर राहत होते. अशा परिस्थितीमध्ये आमच्या गावले एक दोन सेवक होते तेव्हा, एक सुखदेवरावजी आकरे, त्यांचे जे पहिलं पहिलं जे बाबाला नमस्कार करत होते ते सुखदेवरावजी आकरे आणि एक आमचे मार्गदर्शक बबनरावजी कुटे असे दोन सेवक होते. तरी सरासरी एकोणीसशे ऐंशी मध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी ऐंशी ते पंच्याहत्तर मध्ये बाबा माझे वडील मार्गामध्ये आले. आमचा सेवक नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी आहे. आणि त्या काळामध्ये कसं होतं, जसे तीन सेवक होते तर अच्युत म्हणून टाकलेलं होतं. तेव्हा गावकरी सपोर्ट करत नव्हते. आता तरी आपण एकामेकाला जरी दुःख असलं तर त्याच्या नातेवाईक म्हणते का नाही तुम्ही मार्गावर चालले तर तुमचं दुःख दूर होईल, पण तेव्हा तशी परिस्थिती नाही होती. आम्ही लहान लहान तीन भाऊ होतो, तर माझ्या मोठ्या भावाला एकदा दारू सुद्धा अनेक वाल्यानं पाजून टाकली होती आणि आम्हाला पुष्कळ असा त्रास होते. तर तेव्हा इकड तिकडचं न पाहता माझे वडील ह्या मार्गावर आले. मार्गावर आल्याच्या नंतर जे माझ्या वडिलावर परिस्थिती होती काही वेळात ते समाप्त झाली आणि समाधानी मिळाली माझ्या वडिलाला. वडिलाच्या नंतर परमेश्वरांना तर सगळं दिलं, जे गेलं होतं दाजीचे ते सगळं दिलं. पण जेव्हा आमच्या गारल्या गावामध्ये बाबाचा दौरा होत होता त्या दौऱ्यामध्ये माझ्या वडिलाला गुलाबरावजी मोरे माझे वडील यांना हरकत म्हणत होते बाबा, प्रत्येक प्रत्येक एका दौऱ्याला आले होते गुलाबरावजी म्हणे जसं आमचा दौरा राहते म्हणे तुम्ही चला म्हणे माझ्यासोबत, त्याच्यासोबत लागून आमचे मार्गदर्शक जात होते. पण माझे वडील एकच सांगत होते बाबाला की बाबा म्हणे माझे तीन मुलं आहे म्हणे, हे माईवाली शेती अजून डुबवून टाकन म्हणे यायले तो अनुभव नाही म्हणे. प्रत्येक वेळेस चार दौरे झाले गारल्यामध्ये, प्रत्येक वेळेस बाबा येत जाय आणि माझ्या वडिलाला म्हणत जाय गुलाबराव आता तरी चला, तुमचे मुलं मोठे झाले. पण शेवट माझ्या दाजी काही बाबाचं आदेशाचं पालन होत नव्हतं. शेवट एक तर दुख से मान नहीं तो सुख से मान मानना तो पडेगा, तो वो परमेश्वर आहे. तर शेवटच्या दिवशी बाबाच्या आदेशाचं वडिलांना पालन नाही झालं आणि शेवट दुःखाचे पात्र झाले, बाबाला ब्रेन ट्युमर झालं. ब्रेन ट्युमर झाल्याच्या नंतर जेव्हा बाबांची अंत्ययात्रा चालू होती तेव्हा मी डबा घेऊन बाबाकडे गेलो, म्हणजे आपल्या वडिलाकडे गेलो. तेव्हा मी सांगितलं तर दाजी म्हटलं आपले बाबा राहिले नाही, स्वर्गवासी झाले म्हटलं. तेव्हा दाजी असे रडरड रडत होते, कारण की तो पश्चाताप मी त्यांच्या मनामध्ये पाहिला होता की बाबांना मला जो आदेश दिला होता तर तू एक तरी दिवस तू माझ्यासोबत दौऱ्यावर ये, पण त्या दौऱ्याचं पालन झालं नाही. आणि शेवट दाजीला ब्रेन ट्युमर झाला. तर तेव्हा त्या डोळ्यामध्ये मी आपल्या वडिलांच्या ते पश्चाताप पाहिला आणि हा पश्चाताप पाहिल्याच्या नंतर माझ्या मनामध्ये असं वाटलं की जे माझ्या वडिलांनी चूक केली ते आपल्या हातून झाली नाही पाहिजे भाऊ. म्हणून जेवढेही आपल्या राहतो राऊत गुरुजीचे दौरे झाले, झाले ओडिसा झालं, पुणे झालं, माझ्या मनामध्ये हे भावना होत होती का जसं त्या दौऱ्यामध्ये का आहे बा बाबाच्या हयातीमध्ये दौरे परमेश्वर उपस्थित राहते, ते देवगडे भाऊन सांगितलं आहे आणि खरोखर उपस्थित राहते. आणि अशा परिस्थितीमध्ये जे माझ्या वडिलांना चूक केली बा ते ते चूक आपण आपल्या आपल्यामध्ये नाही झाली पाहिजे असं मला वाटते. आणि काम तर सगळ्यालाच राहते, प्रत्येकाला राहते, पहिल्यासारख्याचे काम राहत नाही, आता काही चालून जाते. म्हणून जेवढी आता जे दौरे होऊन राहिले म्हणून काकाजीच्या हातानं बाबांचे, तर त्या प्रत्येक दौऱ्यामध्ये मी अनुभव घेतला, मला अनुभव पुष्कळ चांगला वाटला, प्रत्येक उन्नती झाली, माझ्या घरचे परिस्थिती चांगली सुधरवली आणि हे सगळं परमेश्वराच्या इथूनही आपण काही नेऊ शकतो. मागच्या वेळेस तुळशीच्या याच्यामध्ये थोडीशी चेंगराचेंगड झाली होती, पण त्याच्यामधूनही आपल्याला शिकायला भेटते. आणि खरोखर त्याच्यामधूनही मी शिकलो की चर्चा बैठक का होते, चर्चा बैठकीला गेलं पाहिजे. आणि मी आजपर्यंत त्या पद्धतीने चालून राहिलो. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पुरे करतो. सगळ्यांना नमस्कार.